नमस्कार, मी स्वप्नगंधा. माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा ब्लॉग असणार आहे गोव्याचा. आम्ही गोव्याला गेलेलो आणि पहिल्यांदाच आम्ही तिघीजणच फक्त गोव्याला निघालेलो होतो, कारण आम्हाला खूप दिवसापासून जायची इच्छा होती, गर्ल ट्रिप करायची होती. मला तर सोलो ट्रिप करायची होती, पण म्हटलं फर्स्ट टाईम आहे तर म्हणून म्हटलं बहिणीला वगैरे आणि माझ्या मुलीला घेऊन आम्ही तिघीजणच निघालो आणि तो फायनली प्लॅन आमचा सक्सेसफुल झाला, म्हणून आम्ही साऊथ गोव्याला जायचं ठरवलं. चला तर मग पहिल्या तर आम्ही किर्लोस्करवाडीहून गोव्याची ट्रेन पकडली, गोवा एक्सप्रेस. ती रात्री 10 ते 10:30 दरम्यान आली, कारण थोडीशी लेट होती त्याच्यामुळं. नंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि बघू शकता इथं ट्रेनमध्ये गेल्या गेल्याच ऑलरेडी आम्ही जेवण करून आलेलो घरातून. गेल्या गेल्या आरू तर झोपीच गेली. नंतर आम्ही सकाळ सकाळी बरोबर एक्झॅक्ट टाईमला गोव्यामध्ये पोहोचलो 6च्या दरम्यान, 6 ते 6:30च्या दरम्यान. नंतर आम्ही हॉटेलला येऊन ब्रेकफास्ट वगैरे केला. नंतर तिथून आम्ही रेडी होऊन गोवा फिरायसाठी बाहेर पडलो. तिथं स्कूटी वगैरे घेतलेली, मग स्कूटीवरूनच आम्ही पूर्ण गोवा फिरलो. नंतर आम्ही पहिला साऊथ गोव्यामध्ये असलेलं बिग फूट म्युझियममध्ये आलो, म्हणजे एक ते संग्रहालय आहे आणि या संग्रहालयामध्ये गोव्याचे ग्रामीण जीवन पाहायला मिळते.
आरू, काय बघते?
Behind you is the cattle shed, which was there in most households. All the tobacco in the leaves of jackfruit, banana.
Unit. The cashews were roasted and kernel was removed from them by cracking the nut open as the lady in the green sari
बघ, ते काजूनी गेम खेळत होते दादा.
Behind the curtain. The carpenters of those time amalgamated
नंतर इथं बिग फूटमध्येच असणारे एक शॉप आहे वस्तू खरेदी करण्यासाठी. तिथे आम्ही थोड्याफार वस्तू बघितल्या.
अरे, आराम से लड़की.
Foot. Next, you can take a good look at India's longest laterite
का ओपन होत नाही?
या संग्रहालयात मध्यभागी असणारा मोठी पाऊल खुणा यावरून या संग्रहालयाचे नाव बिग फूट ठेवण्यात आलेले आहे. या बिग फूटची एक जुनी आख्यायिका आहे आणि कथा आहे, त्यामुळे या बिग फूटला खूप महत्त्व आहे. जिथे आपण या बिग फूटच्या तिथे इच्छा मागल ती पूर्ण होते असे बोलले जाते.
संत शील्ड पर ग्रीक रोम शिल्प।
बिग फूट संग्रहालय पाहिल्यानंतर आम्ही म्हाळसादेवी मंदिराकडे गेलो. ते पण मंदिर खूप छान आहे, सुसज्ज, एकदम शांत वातावरणामध्ये खूप छान मंदिर आहे. गोवा हे तर बीचेससाठी तर प्रसिद्ध आहे, पण गोव्यामध्ये अशी काही मंदिरं आहेत जे पाहण्यासारखी खूप छान आणि आकर्षक आहेत. गोव्यामध्ये तुम्हाला बीचेस व्यतिरिक्त अशा काही धार्मिक स्थळं जर पाहायची असतील तर तुम्ही या मंदिरांना नक्कीच भेट देऊ शकता. तिथून आम्ही म्हाळसादेवीच्या मंदिरातून दर्शन घेऊन थोडा वेळ तिथं बसल्यानंतर आम्ही तिथून असणाऱ्या जवळच माजोर्डा बीचला गेलो. सनसेट टाईमला गेलेलो, त्यामुळे खूप भारी वाटत होतं आणि संडे होता, त्याच्यामुळे गर्दी थोडी होती.
काय करते आरू?
या बीचला काही ॲक्टिव्हिटीज पण होत्या.
आता सनसेटच्या टाइमला चांगलं वाटते ना हे?
बीचला सनसेट पाहिल्यानंतर आम्ही संध्याकाळी परत तिथूनच बिर्ला टेम्पलला आलो. बिर्ला टेम्पल ही खूप सुरेख सुंदर होतं. रात्रीच्या वेळेत तर खूप असं शोभून दिसत होतं. बिर्ला टेम्पल मंदिरामध्ये राधाकृष्ण, गणेश, हनुमान अशा अनेक मूर्त्या आहेत आणि बघायला पण खूप सुंदर वाटत होतं. तिथला मंदिराचा गाभारा भव्य आणि दिव्य आहे. खूप छान वाटत होतं, त्यामध्ये प्रसन्न वाटत तिथे गेल्यानंतर. नंतर आम्ही डिनर करून रूमवरती आलो आणि असा होता आमचा गोव्याचा पहिला दिवस. अजून नेक्स्ट नेक्स्ट आम्ही गोव्यामध्ये काय काय मजा केली, लवकरच ब्लॉग येतील. तुर्तास माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.